तर नमस्कार मित्रांनो, आज आहे सत्तावीस नोव्हेंबर, वार गुरुवार. तर बोधेगावचा आठवडी बैल बाजार. तर आपण संपूर्ण बैल बाजार कव्हर करणार आहोत. जर तुम्ही आपल्या फेसबुक पेजला नवीन असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूब चॅनलला जर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला कमेंट करा आणि आमचा बोधेगावचा बाजार तुम्ही कोणत्या तालुक्यातून जिल्ह्यातून पाहता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. कसे दाताला हे?
दोन दोन.
दोन दोन.
हा. हड.
कामाला
कामाला अवताला गाडीला सगळ्या चालू.
पूर्ण कामाची गॅरंटी. पहा पहा मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
पूर्ण एक कामाची.
वासरं एकदम मस्त आहेत पहा आणि पूर्ण कामाला चालू आहेत. जर तुम्हाला शेतीसाठी जर लागत असेल तर खरेदी करा, कारण त्यांचा आपण मोबाईल नंबर घेऊ स्क्रीनवर. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन अडतीस शहाण्णव बावीस.
पहा, ते गाव
मुरमी, तालुका शेवगाव,
मुरमी, जिल्हा अहिल्यानगर.
आहिले ना.
तर मित्रांनो, तुम्ही जर आडवारी जरी गेले तर त्यांच्याकडे असे वासरं भेटतात पहा एनी टाईम. गाव कोणतं आहे?
मुरमी.
गाव मुरमी आहे. आणि जर तुम्हाला आदत दोन दात सहा दातपर्यंत त्यांच्याकडे वासरं असतात पहा मित्रांनो, असे या पद्धतीचे. तुम्ही त्यांना कॉल करा आणि घरी जरी गेले तरी त्यांच्या घरी वासरं असतात पहा या पद्धतीचे. आणि पूर्ण कामाच्या खात्रीवर देते वा, कामाला हाकल्यावर पैसे द्यायचे म्हणतात ते.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे.